तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील संतनगरी शेगाव येथे आयोजित भव्य शेतकरी मेळाव्यात क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांनी सरकारवर जोरदार हल्ला चढवत शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर आक्रमक भूमिका मांडली. अवकाळी पावसामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून सरकारने शंभर टक्के नुकसान भरपाई द्यावी. लाखो शेतकरी आजही पीक विम्यापासून वंचित आहेत, त्यांना तात्काळ विमा संरक्षण मिळाले पाहिजे. सरकारने दिलेले आश्वासन पाळून सर्व शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्ती दिलीच पाहिजे, अशा विविध मागण्या याप्रसंगी तुपकर यांनी प्रशासनाकडे केल्या आहेत. या एल्गार सभेला शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. बुलढाणा जिल्ह्याचे खासदार तथा केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव खासदारच नाही तर पंतप्रधानही झाले तरी या जिल्ह्याचं काहीच भलं होणार नाही, अशा शब्दात त्यांनी त्यांच्यावर जोरदार टीका केली. M C N news मराठीकरिता शेगावहून रवी शेगोकार.
त्यांच्यासाठी लढाई करायची, लक्षात घ्या. आपला प्रॉब्लेम काय आहे? मला विमा आला, मी काही सभेला जात नाही, तुला नाही आला तुझा आहे, असं चाललं. कधी नव्हे, पहिल्यांदा या बुलढाणा जिल्ह्यामध्ये आपण शेतकऱ्यांची एकजूट बांधण्यामध्ये आपल्याला यश मिळालेलं लक्षात ठेवा. घाटाखाली थोडंसं आपल्याला जरा एकजूट अजून मजबूत करावी लागते. बुलढाणा लोकसभा निवडणुकीने आपल्याला काय दिलं? रविकांत तुपकरचा कागदोपत्री जरी पराभव झालेला असला तरी या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची एकजूट आम्ही करू शकतो आणि शेतकरी प्रस्थापितांना झटका देऊ शकतो, हा संदेश या निवडणुकीतून आपण दिलेला आहे. आणि सरकारला आमची विनंती आहे की बऱ्या बोल्यानं तुम्ही कर्जमाफीचा शब्द दिला होता, ती कर्जमाफी आम्हाला द्या. सोयाबीन कापसाचा प्रति क्विंटल तीन हजार रुपये भाव फरक द्या. आम्हाला जंगली जनावरांचा त्रास होतो, शेतीला मजबूत कंपाऊंड करून द्या. शेतमजुरांना विमा सुरक्षा द्या आणि ज्या लोकांना राहिला त्या लोकांना पीक विमा द्या. या सगळ्या मागण्या जर का सरकारने मान्य केल्या नाही, या सरकारच्या उरावर बसून एकाही मंत्र्याला महाराष्ट्रात आम्ही फिरू देणार नाही. हे आंदोलन येणाऱ्या काळामध्ये आपल्याला हाती घ्यायचं आहे. बरोबर आहे का शिवदास भाऊ? खेरड्याचे आमचे शिवदास भाऊ आहेत, आमचे सोपानराव खंडारे आहेत, आमचे राजपूत भाऊ आहेत. लक्षात घ्या, एकजूट व्हावं लागेल, संघर्ष करावा लागेल. एकट्या रविकांत तुपकरचं काम आहे काय? मी काय साऊथचा हिरो आहे का?
की एक फाईट में दस लोगों को गिरा दिया आणि माझा पराभव झाला म्हणून तुम्ही निराश होऊ नका. रविकांत तुपकर आमदार नाही, खासदार नाही म्हणून नाराज होऊ नका. लक्षात घ्या, नाराज व्हायचं काही कारण नाही. जर रविकांत तुपकर आमदारही नाही, खासदारही नाही, तरी सुद्धा या सरकारला झुकवण्याचं काम कसं करायचं याचं तंत्र मात्र माझ्याकडे आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे तुमच्या साथीची गरज भावांना आपल्याला लागणार आहे. मी आता महाराष्ट्राचा दौरा करतोय. गेल्या महिन्याभरामध्ये मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरतोय. मी कोल्हापूर सांगलीचा दौरा केला, मी सोलापूरमध्ये पंढरपूर माळशिरसचा दौरा केला, धाराशिवचा दौरा केला, मी परभणीचा दौरा केला, लातूरचा केला, नांदेडचा केला, मी नाशिकच्या दौऱ्यावर गेलो, अहिल्यानगर, संगमनेर, कर्जत, जामखेड, नागपूर, काटोल, नरखेड, अमरावती, सिंदखेड राजा आणि बीडचा दौरा करून आज मी शेगावमध्ये आलेलो आहे. मी पायाला भिंगरी लावून महाराष्ट्राचा कानाकोपरा फिरतो आहे. फक्त आता एक गोष्ट करा, मी तुम्हाला सांगतो, माझा शब्द आहे, आमदारकी खासदारकी गेली उडत, राजकारण गेलं उडत, या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना न्याय दिल्याशिवाय रविकांत तुपकर देह सोडणार नाही. हे हा शब्द मी तुम्हाला गजानन महाराजांच्या नगरीमध्ये देतो. तुमची साथ भावांना लागणार आहे, तुमची एकजूट लागणार आहे, ज्याचा उल्लेख वैष्णवींनी केला. तुमची साथ लागणार आहे, तुमची एकजूट, आमचा आम्हाला पाठिंबा तुमचा लागणार आहे. तुम्ही एकजूट व्हा, संघर्ष करूया, हिंमत हरू नका. लोकांना वाटतं रविकांत तुपकर लोकसभेला हरला तर यांची हवा गेली. आमची हवा ज्याला ज्याला पाहायची असेल त्याला या माहेश्वरी सभागृहामध्ये येऊन आमची हवा पाहून घ्या. काय हे सगळे लोक स्वतःच्या खर्चानं आलेले आहेत, बरोबर आहे का? अरे हे काय दारू मटन चिकन खिलाकर लाए हुई थोड़ी फौज है, ये तो लड़ने वाले मर्द लोग हैं, हे बहादुर लोक आहेत. हे स्वतःच्या खर्चाने इथपर्यंतचा प्रवास त्यांनी केलेला आहे. आणि एखाद्या पक्षाला सभा घ्यायची असली तर स्कीम काढावं लागते. स्कीम तुम्ही कुपन घेऊन या, मग आम्ही तुम्हाला धमक देतो, मग तुम्ही इथे या. अरे हो धंदा आपण थोडी करतोय. ज्या दिवशी मला भाड्यानं माणसं आणायची गरज पडेल, माहिती शपथ, त्या दिवशी मी राजकारणातून चळवळीतून बाजूला घरी झोपून राहील ना. मा बाप का आमदार खासदार आहे का? मी हे सगळं काम जे करतो आहे ते घरादारावर तुळशीपत्र ठेवून करतो आहे. अनेकांना असं वाटलं की आता रविकांत तुपकरची हवा गेली. रविकांत तुपकर काय चीज आहे हे समजायला तुम्हाला दहा जन्म घ्यावा लागतील. मी लय वेगळा माणूस आहे.
माझ्या चेहऱ्यावर जाऊ नका तुम्ही. मैं हर बात दिमाग से करता, हर बात दिमाग से करता. ठीक आहे, राजकारणात मला यश आलं नसेल, पण या बुलढाणा जिल्ह्याच्या इतिहासामध्ये लोकसभेला एखाद्या अपक्ष उमेदवाराने अडीच लाख मतं घेऊन तगडी फाईट देण्याची इतिहासातली पहिलीच वेळ आहे. मी जे करतो ना पाटील, मी ते इतिहासच करतो. मी असं थांदूर मातूर काही करत नाही. तुम्हाला त्याचे काही सत्कार करायची इच्छा आहे का? पण त्याला तुम-, त्यांना तुमच्या गावात यायची इच्छा आहे का प्रतापरावांना? हा? काहीच नाही ना. मी सांगतो ना, प्रतापराव जाधव नावाचा माणूस देशाचा पंतप्रधान जरी झाला तरी या जिल्ह्याचं काहीच भलं होणार नाही, काहीच नाही. अहो ते आता तरी माझ्यामुळे फिरू राहिले, नाही तर दर पंचवार्षिकलाच यायचे संदीपराव. म्हणजे आता आले की पुढच्याच पंचवार्षिकला यायचे. पण त्या याच्या ध्यानात आलं अमोलराव, त्या याच्या ध्यानात आलं की रविकांत तुपकरचा झटका मोठा बसलाय, त्याच्यामुळे आपल्याला आता फिरावं लागेल. पण फिरता येईल असं तुम्हाला गावच्या लोकांमध्येच फिरतात ते, काम काहीच नाही. ते आता टक्कल पडलं तुमच्या गावांमध्ये.